नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
किसान एकता संघ भारत दिल्ली, मी राष्ट्रीय उपाध्यक्ष चंद्रकांत रेवणसिद्ध पाटील बोरोटी.
हं. हं. हं.
दुधनी विभागामध्ये पाऊस जास्त झाल्याने बोरोटी गावात पाणी शिरल्याने लोकांचे हाल होत आहे.
हं. हं.
आणि परवा आम्ही मुख्यमंत्री, जिल्हा अधिकाऱ्यांना, अक्कलकोट तहसीलदार साहेबांना, कृषी मंत्र्यांना अनेक आम्ही निवेदन दिलेलं आहे.
हं.
आज मी सोलापूर जिल्ह्याचे खासदार प्रणितीताई शिंदे यांनी फोनवर साधलेले आहे आणि अकोट तालुक्याच्या माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे साहेबांनी आणि पालकमंत्र्यांना फोनवर साधलेले आहे आणि मान्य सिद्धाराम म्हेत्रे साहेबांसुद्धा कृषी मंत्र्यांना आणि प्रयत्न केलेला आहे. आणि किसान एकता संघ तर्फे आम्ही राष्ट्रीय उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील अशा मागणी करतो की बोरोटी गावामध्ये फार हाल झालेले आहे आणि अतिच पाऊस झालेला आहे आणि लोक अक्षरशः गावात पाणी शिरल्याने लोकांचा हाल होत आहे आणि पीठ, अन्न आणि जनावरचे त्रास आणि लोकांचा त्रास गावात अंदेवाडी, बबलाद, बोरोटी या भागामध्ये गावात पाणी शिरला शिरलेलं आहे आणि शासनाने त्वरित आणि सर्व आपण विचार करून आपण मंजूर करावे, सरसकट पंचनामा व्हावं, त्यासाठी जनतेने न्याय द्यावं.
हं.
आणि पीक नुकसान झालेलं आहे, सर सपाट झालेलं आहे, एकही पीक येत नाही, सर्व पीक नाश झालेलं आहे. आणि अक्कलकोट तालुका दुधनी विभागामध्ये त्वरित पंचनामा तहसीलदार साहेब, तलाठी आणि सर्कल त्वरित पंचनामा करावं, आम्हाला न्याय मिळावा.